महाशिवरात्रीमध्ये हे उपाय नक्की करा. नंबर एक, बेलपत्रावर ओम नमः शिवाय लिहून शिवलिंगावर ठेवा, सर्व मनोकामना पूर्ण होतात. नंबर दोन, महादेवाला चंदनाचा टिळा लावल्याने मन आनंदी संतुलित राहते. नंबर तीन, महादेवांना काळे तीळ वाहिल्याने धनाची प्राप्ती होऊन संचय होतो. नंबर चार, महादेवाच्या चरणी स्वतःचे दोष चुका मनात कबूल केल्याने आत्मशुद्धी व आत्मबल वाढते. नंबर पाच, शिवपुराणानुसार पाण्यामध्ये देशी तूप मिसळून शिवलिंगाचा अभिषेक केल्यास शारीरिक दुर्बलता दूर होतात. नंबर सहा, भगवान शिवशंकराला कापुराने ओवाळल्यास बुद्धी आणि आत्मिक ऊर्जाही वाढते. नंबर सात, दररोज काळे उडीद वाहिल्याने सहा महिन्यांमध्ये शरीरातील व्याधी नष्ट होतात. नंबर आठ, शिवपूजेनंतर तुळशीचं पत्र पाण्यात टाकून अवश्य प्यावे, पचन व आरोग्यासाठी लाभदायक ठरते. नंबर नऊ, महामृत्युंजय मंत्र जप दररोज एकशे आठ वेळा जप करावा. भय, आजार व अपघातापासून संरक्षण मिळते. आयुष्य दीर्घ व निरोगी राहते. नंबर दहा, भजन किंवा धून ऐकत झोपी गेल्यास शिवभक्तीचा अपमान होतो. शुभ वस्त्र किंवा पवित्र धागा भगवान शंकराला अर्पण केल्याने दीर्घायुष्य मिळते आणि मनोकामना सुद्धा पूर्ण होते. नंबर बारा, शिवाला साखर किंवा गूळ वाहिल्याने धनसंचय होतो. नंबर तेरा, शिव सहस्त्रनाम वाचायला सुरुवात करा, सर्व मनोकामना पूर्ण होतात. नंबर चौदा, शिवपूजन करताना लोखंडी वस्तू जवळ कधी ठेवू नका, यामुळे शुभ परिणाम कमी होतो. नंबर पंधरा, शिवाच्या मंदिरात घंटादान अवश्य करा, यामुळे देव सक्रिय होते, पुण्य वाढते. नंबर सोळा, शिवलिंगावर एक वाटी कच्चे दूध पण आवाज न करता सकाळी स्नानानंतर मंदिरात किंवा घरच्या देवघरात शांततेत शिवलिंगावर अर्पण करा. घरात स्थिरता येते, भांडण थांबतात, पती पत्नी संबंधात प्रेम वाढते. नंबर सतरा, दुपारी शिवदर्शन केल्याने सात जन्माचे पाप हे नष्ट होतात. नंबर अठरा, सकाळी केलेल्या शिवदर्शनाने सर्व पापाचे क्षालन होते. नंबर एकोणीस, घरातील लहान मुलांचे आजारपण कमी व्हावे यासाठी महादेवाला जायफळ अर्पण करा. नंबर वीस, पांढरी फुलं अर्पण करा. सोमवारी फक्त निळी किंवा पांढरी फुलं शिवाला अर्पण करा. अचानक धन योग तयार होतो, कर्ज कमी होते. नंबर एकवीस, जर शिवाला निळे वस्त्र अर्पण केल्याने सोमवार दिवशी मानसिक त्रास व भ्रम दूर होतात.
नंबर बावीस, शिवाला साखर किंवा गूळ वाहिल्याने धन संचय होतो. नंबर तेवीस, मधाने पूजा केल्याने टीबीसारखी व्याधीची समस्या दूर होते. नंबर चोवीस, दारिद्रता निवारणासाठी शिवलिंगाभोवती सागर फुले अर्पण करा. घरात लक्ष्मीचा वास राहतो. नंबर पंचवीस, शिवाला पंचामृत अर्पण करा. दूध, दही, मध, साखर, तूप आयुर्वेदिक पवित्रेचा लाभ मिळतो. नंबर सव्वीस, शिव तांडव स्तोत्र दर शुक्रवारी वाचा. आत्मबल व कष्ट सहन करण्याची ताकद मिळते. नंबर सत्तावीस, शमीचे पान शिवाला अर्पण केल्याने मोक्षप्राप्ती होते. नंबर अठ्ठावीस, कर्जमुक्ती व धनप्राप्तीसाठी दररोज पाण्यात अक्षदा मिसळून शिवलिंगावर अर्पण करा. नंबर एकोणतीस, दररोज रात्री अकरा ते बारा यावेळी शिवलिंगासमोर देशी तुपाचा दिवा लावल्यास ऐश्वर्य प्राप्त होते. नंबर तीस, शिवलिंगावर दह्याचा अभिषेक करा. दह्याचा थंडावा भगवान शिवांना शांत करतो, ज्यामुळे आपला मानसिक ताणतणाव कमी होतो आणि समस्याही दूर होतात. नंबर एकतीस, शिवलिंगावर कमळाचे बी अर्पण करा. यामुळे भगवान शिवाचे आशीर्वाद आपल्याला मिळते. नंबर बत्तीस, महाशिवरात्रीला बेलपत्राचा अभिषेक केल्याने नंतर ते बेलपत्र घरी आणावे. शुभ आहे. तुमच्या तिजोरीत पर्समध्ये ठेवावे. यामुळे पैशाचं ओत कधीही कमी होत नाही. भक्तांनो, येणाऱ्या आपल्या शिवरात्रीच्या काळात हे तोडगे उपाय केले तर आपले तारण होईल. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्यासाठी मनापासून आभार. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, जेणेकरून इतर लोकांनाही फायदा होईल. आणि हो भक्तांनो, व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय.